नमस्कार मंडळी, सकाळ सकाळ गाडीत घेतलं, देवाचं दर्शन घेतलं आणि हवेने dubai ला निघालो. रस्त्यात गाडी कोणाची तरी ॲक्सिडेंट झाला होता. गाडी अडॅप्टिव्ह क्रूज कंट्रोलवरती होती म्हणून हळूहळू निघालो. रस्त्याच्या बाजूला ज्या गाड्या असतात, एक रस्ता असतो, त्याच्याहून इमर्जन्सी व्हेकल यायला गाड्याला जागा मिळते. हळूहळू ट्रॅफिक क्लिअर झालं, dubai ला पोहोचलो आणि जे एक्झिबिशन सेंटर आहे तिथे मी पोहोचलो. पोहोचताना बघितलं तर ऊन होतं, दुपारचे 3 वाजले होते, बाहेर ते जास्त लोकं नव्हती. बघितलं गेटमध्ये आणि आतमध्ये जाताना बघितलं तर हा इकडे स्वागत कक्ष होताच. नंतर लक्षात आलं की अरे रजिस्ट्रेशन तर केलं आहे. लकीली जास्त गर्दी नव्हती कारण सकाळीच लोकं येऊन आले होते. आणि हे होतं माझं मीनाचं बिगेस्ट जे agriculture एक्झिबिशन आहे तिथं मी पोहोचलो. त्याच्यानंतर दरवाजात घुसताच मला दिसलं की इंडियाचे जे शॉप्स आहेत तिथे इंडियाचे बरेच लोकं तिथं आलेले आहेत, त्यांच्या आपले प्रॉडक्ट घेऊन आलेले आहेत. पहिलं सेक्शन होता हा तुमचा प्रायव्हेट लेबलिंगचा. प्रायव्हेट लेबलिंग म्हणजे तुम्हाला माहितीच असेल की तुम्ही उत्पादनं करा आणि तुमच्या लेबलने तुम्ही विका, तर हा एक चांगला बिझनेस असू शकतो नवीन लोकांसाठी. बघता बघता अनेक मॅन्युफॅक्चरर्स इथं आले होते. त्यांनी आपले छान छान उत्पादनं खूप छान पद्धतीनं त्यांनी सजावट करून किंवा एका छान छान पॅकेजिंगमधून ठेवले होते. ह्या बघा आंबा, हे आंब्याचे ड्राईड आहे, आम्ही फक्त व्हॅक्यूम ड्राईन केलेला आंबा आहे, खायला इतका स्वादिष्ट होता. त्याच्यानंतर पुढे आलो मी एक शॉपकडे, माझं प्रेझेंटेशनमध्ये म्हणजे लक्ष गेलं, ते होतं होमलँडवालाचा honey, that is from New Zealand. अरे बापरे, काय टेस्ट होती. आणि हे बघा चायनावाल्यांचं तर काय नावच घ्यायचं काम नाही. अरे बाप रे बाप, काय पॅकेजिंग आणली, first time in the market. सगळेच एकदम आह करून तोंड करून बघत होते. त्याच्यानंतर चालत चालत पुढे जाण्याचा विचार केला, पण चायनावाल्या पण काय तर लक्ष हटत नव्हतं. ते काहीतरी नवीन वेगळंच करत असतात नेहमी. करता करता पहिला दिवस संपला, घरी गेलो, मित्राच्या घरी थांबलो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा सकाळी पोहोचलो. सकाळी सकाळी लवकर घेतलं, उठलो, बऱ्याच गोष्टी बघायच्या होत्या. पोहोचलो पुन्हा एक्झिबिशन सेंटरला आणि दुसऱ्या सेक्शनला आलो जिथं होलसेलर्स येऊन थांबले होते, म्हणजे जे होलसेलमध्ये आपले प्रोडक्ट्स विकायला येणार होते. काय पॅकेजिंग आहे यार, काय काय प्रॉडक्ट्स घेऊन येत आहेत. आणि तुम्हाला एक सांगू मित्रांनो, ह्या सगळ्यांचं जे रॉ मटेरियल आहे ना, हे शेतीतून आहे. खरं सांगतो, हे सगळं शेतीतून आहे. आपल्याला का नाही सुचत, आपण का नाही करत या गोष्टी? प्रत्येक ठिकाणी मी बघत होतो, प्रत्येकजण आपापल्या प्रॉडक्ट्सला एकदम छान पद्धतीनं पॅकेजिंग केलं आहे, प्रेझेंट केलं आहे. आणि आजकालचा ट्रेंड आहे ना हेल्दी फूड, हेल्दी गोष्टीमध्ये, त्याच्यामध्ये केमिकल्स नसले पाहिजे. हे बघा ना, हे आपले किती घरगुती पद्धतीने बनवतो, ह्याला फक्त पॅकेजिंग किती छान करून ते विकायला आहे. आणि खूप मोठं मार्केट आहे याचं. हे इटलीची बाई आली होती हे सगळं घेऊन, ठीक आहे.
तुम्ही बघा पॅकेजिंग कसे धान्य वगैरे किंवा त्यांचे जे स्वीट्स वगैरे ठेवलेले आहेत, हे सगळे आपल्या शेतीतल्या मालापासून बनवलेले आहेत. तर हीच तर गोष्ट बघायची होती मला की काय काय आहे तिकडे. चालता चालता पुढे गेलो. पुढे जाताना बघितलं की जे फ्रूट्स आणि व्हेजिटेबल्स सेक्शन आहेत त्या सेक्शनला मला पुढे जायचंच होतं, पण त्या फ्रूट्सपासून बनवलेले वेगवेगळे पदार्थ पण इथे प्रदर्शनात मांडले होते. हे बघा चिंचा, फक्त चिंचाच विकतात हे लोकं, फक्त एकदम प्रेझेंटेशन छान आहे त्यांचं. ठीक आहे. नंतर बेकरी प्रोडक्ट्स होते, बिस्किटचे प्रोडक्ट्स होते, खूप टेस्टी. सगळ्यात टेस्टी तर असतातच, बट तुम्ही प्रेझेंट कसं करता जगाला त्याच्यानुसार तुमचं सगळं ठरतं मार्केट. ह्या मॅडम बघा किती छान पद्धतीनं त्यांनी सगळे पीनट बटर्स वगैरे सजून ठेवलेले आहेत, दिसतंय ना. हे खूप सारे, खूप सारे लोक होते. माझा सांगायचा उद्देश काय आहे माहिती आहे, तुम्ही लोकांनी अशा प्रदर्शनाला भेट दिलीच पाहिजे, द्यायलाच हवी. हे बघा, मी पुढे चालत चालत आणि मला एक शॉक बसला. शॉक नव्हता, अनपेक्षितपणे आपली मराठी माणसं तिथे दिसली आणि चक्क ते मराठीत बोलताना एक मराठी माणसं जशी टोपी घालतात पक्के एकदम महाराष्ट्रीयन ते दिसले. त्यांच्याशी गप्पा मारून पुढे मी निघालो. त्यांनी आपले काही प्रॉडक्ट पण दाखवले मला, जे ते दाखवणार त्याच्याबद्दल बोलेल मी पुढे. नंतर स्पेशल तिसरा सेक्शन होतं तुमचे ग्रीन फूडमध्ये, की जिथं तुमचे उत्पादनं, शेतीचे उत्पादनं म्हणजे रॉ उत्पादनं डायरेक्ट म्हणजे फ्रूट्स किंवा व्हेजिटेबल्स असतील ते तिथं आले होते. तर मला एक शॉक बसला तिथे बघून की तिथे प्रेझेंटेशन करणारे स्टॉल जे होते हे एक शेतकरी होता. म्हणजे जसं की हा समजा शेतकरी हा त्याच्या शेतामध्ये जे पिकतं आहे ना त्या शेतीतल्या मालाला तो डायरेक्टली प्रोसेसिंग करतो आहे. प्रोसेसिंग म्हणजे काय, तो फ्रीज ड्राईंग करतो आहे आणि त्या फ्रीज ड्राईंगमुळं काय होतं, त्या फ्रूटची जी चव आहे, त्या फळाची जी चव आहे जशी तशी राहते आणि इतकी टेस्टी लागते. तो त्यांना तेच एक्सप्लेन करत होता, शुगर नाही आहे, काय नाही आहे, no sugar, nothing, everything is natural. मी खाऊन बघितलं, केळीचं एक पीस खाऊन बघितलं. अरे बापरे, तुम्ही एकदा खाऊन बघा व्हॅक्यूम ड्राईडमध्ये किंवा ड्राईड केळीमध्ये काय टेस्ट असते. पुढे गेलो, बरेच शेतकरी होते, यातले शेतकरी उत्पादक आहेत हे बरेच जण. त्यांनी आपापले जे प्रोडक्ट्स आहेत ना, जे शेतीतले प्रक्रिया करून आता हे मनुके आहेत आपल्याकडे करतात, पण आपल्याकडे शेतकरी जाऊन निलावात विकतील, हे करतील, पण ते असं नाही बघतील की आपण रिटेलमध्ये जाऊन विकायला पाहिजे किंवा त्याचा एखादा ब्रँड बनवून विकायला पाहिजे. हे बघा कसे प्रिझर्व करून ठेवलेत किंवा कसं प्रेझेंटेशन करून ठेवलं आहे, छोट्या छोट्या गोष्टी येतो. <clears throat> हा एक शेतकरी होता, त्याने बघा कसं प्रेझेंटेशन केलं. प्रत्येक गोष्टीला तो त्यांनी एक नवीन पद्धतीनं हे केलं. सस्टेनेबिलिटीची नावाखाली आपण वापरतोच ना, दुर्डी असतील, बांबूच्या गोष्टी असतील, तर त्याच्या नावाखाली हे प्लास्टिकच्या ऐवजी कागदाचे गोष्टी वापरतो जे डिग्रेडेबल आहेत, म्हणजे पर्यावरणाला हानी पण पोहोचत नाही आहे आणि खूप लोक अट्रॅक्ट होतात त्याच्याकडे.
हे आपण का नाही करू शकत? पुढे गेलो, तिकडे एक समिट चालू होतं, मोठमोठे लोकं. आता हे मला तुम्हाला दाखवायचं होतं. हे बघा, एक शेतकरीने, कुठली माहिती आहे? रशियाची, आपला मित्र आहे ना रशिया, तर त्यांनी त्याच्या शेतामध्ये काय पिकवतात? फक्त मका. आणि त्या मक्याचे वेगवेगळे भरडलेलं जे पीठ आहे किंवा ते जे हे आहे ग्रेन्स आहेत, ते त्यांनी वेगवेगळ्या ह्याच्या प्रकारातले आणून ठेवले आहेत आणि तिथे एक्सपोर्ट करतात. ब्राझीलचं तर काही नावच घ्यायचं नको. ब्राझीलवाल्यांनी तर चक्क काय केलं होतं, त्यांचे जे जे प्रॉडक्ट्स आहेत तिथे डायरेक्ट बनवून खाऊ घालत होते लोकांना, टेस्ट करायला देत होते. त्यामुळे बरेच लोक त्यांच्यात इंटरेस्ट दाखवत होते. हे बघा, हे अनेक एक अजून शेतकरी युरोपियन आहेत मला वाटतं. हां, तर त्यांनी आपले फ्रूट्स आणले होते, ते जसेच तसे तिथे ठेवून दाखवत होते. बरेच अजून मला 2-3 स्टॉल दिसले की जिथं ते आपले प्रोडक्ट लोकांना बनवून खाऊ घालत होते आणि लोकांना दाखवत होते. पुढे हे पण बघू शकाल तुम्ही कसं प्रेझेंटेशन ठेवलं आहे त्यांनी, वेगवेगळे फ्रूट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत. हेच तर करायचं आहे आपण, आपला माल इकडं आणून का नाही दाखवू शकत? तुम्ही एकटे नाही करू शकत तर एकत्र येऊन करा ना. मगाशी मी जे म्हणत होतो, आपले मराठी माणसं आले होते, ते आपापल्या बॅगमध्ये ना छोटेसे काही काही प्रॉडक्ट्स घेऊन आले होते. काहींकडे घरचे बनवलेले लाडू होते, कोणाकडे काही पीठं होती, भरडधान्य होते, त्याच्यानंतर हळदी होत्या, हळदीची पावडर होती. तर ते गोष्टी घेऊन ते इकडे बाहेर धुंडण्यासाठी शोधण्यासाठी आले होते. आणि तसं बॅगमध्ये ठेवून तुम्हाला तेवढे म्हणजे बायर्स भेटणार नाहीत. तुम्ही 1-2 लोकांना भेटाल, हे होल, पण तुम्ही असं प्रेझेंटेशनमध्ये किंवा प्रदर्शनस्थळी जर तुम्ही स्वतःचं जर मांडलं तर तुम्ही नक्कीच तुम्हाला कितीतरी लोकं, हजार लोकं तुम्ही नजरेखालून जाल आणि तुम्हाला इंटरेस्ट दाखवतील. हे बघा एक शॉप, हे काही नाही, हे फक्त एक्सपोर्ट इम्पोर्ट करणारी कंपनी आहे फळांचा आणि पूर्ण सेटअप आहे. म्हणजे UAEमध्ये खूप मोठं सेटअप आहे यांचं, की ज्यांचं स्वतःचाच ब्रँडच्या नावाखाली हे वेगवेगळ्या देशातली फळं वगैरे इम्पोर्ट करतात आणि आपल्या ब्रँडच्या नावाने हे इथंच खपवतात. हे बघा किती छान, लोकांना काय आवडतं, तुम्ही प्रेझेंट कसं करता. हां, तर द्राक्ष काय आपल्याकडे पिकत नाही का, कलिंगड पिकत नाही का, ॲपल आपल्याकडे येत नाही का, हे सगळ्या गोष्टी आहेत. पण आपण लक्ष देतो का प्रेझेंटेशनकडे, तर नाही आहे. तर तिथंच तर आपण मार खातो, तेच तर आपल्याला शिकायचं आहे आणि ते त्यासाठीच तर आपल्याला अशा प्रदर्शनाला भेट द्यायची. हे बघा पॅकेजिंग, असं आपण करतो का कधी? हे कसा झेंडा, UAEचा झेंडा आणि प्राऊडली UAEचे प्रोडक्ट्स म्हणून सांगतात. हे पिकतात, हे लोकली पिकतात इथे ग्रीन हाऊस ह्याच्यामध्ये. चालत चालत पुढे चालत होतो, काय बघू आणि काय नाही आहे ना. मी फक्त आयडियाज घ्यायला गेलो होतो. म्हणजे हे बघा, श्रीलंकेचे पण काही प्रॉडक्ट्स आले होते, त्यांनी आपापले तेल वगैरे वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेली, देशी पद्धतीने बनवलेल्या गोष्टी होत्या. हे एक इंडियन शॉप दिसलं मला, इंडियन लोक आले होते त्याच्यामध्ये. तर त्या कंपनीनं पण चालू तिथं ठेवलं होतं की त्यांचे जे वेगवेगळे पदार्थ आहेत ते डायरेक्टली तिथं बनवून लोकांना दाखवत होते, खाऊ घालत होते टेस्ट करायला. ही एक कंपनी, यांचं मला प्रेझेंटेशन खूप आवडलं. म्हणजे यांची जी पॅकेजिंग आहे, बॉटल्समध्ये वेगवेगळे धान्य दिसतात, नावं स्पेसिफिक दिसतात, कंटेंट पण दिसतं आहे ना. तर हे अशा पद्धतीच्या गोष्टी तुम्हाला करणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच लोकं त्यांच्यामध्ये इंटरेस्ट दाखवत होते. माझ्यासमोर मी बघत होतो, बरेच लोकं त्यांचे कॅटलॉग घेऊन जात होते, प्रायसेस विचारत होते, टर्म्स अँड कंडिशन्स विचारत होते. तर तुम्ही ज्यावेळेस असाल ना त्यावेळेस तुम्ही तिथं करायला पाहिजे. इंडियाच्या दुसऱ्या बाजूला अजून 2-3 म्हणजे मदर डेअरीवाले पण भेटले आणि मदर डेअरीचं सफल त्यांचा ब्रँड आहे. त्या ब्रँडच्या याच्यामध्ये तर पण त्या सफल ब्रँडच्या नावाखाली ते भरपूर एक्सपोर्ट इम्पोर्ट करतात. मदर डेअरी मला नाही वाटत त्यांचं स्वतःचं काही प्रोडक्शन असेल, but what are they doing? They are just collecting and sending. So हे तर तुम्हाला करायचं आहे. हे बघा, हां, हे आपलं एक तुम्हाला जर माहिती असेल देहात खूप मोठा स्टार्टअप आहे, त्यांनी चांगली प्रेझेन्स मिळवली होती इकडे. ठीक आहे. हे बघा, फक्त ज्या ग्रीन व्हेजिटेबल्स आहेत, हिरव्या पालेभाज्या, त्याची एक कंपनी इकडे एक्सपोर्ट इम्पोर्ट करणारी, ती बघा कशी प्रेझेंटेशन करते. असं जर प्रेझेंटेशन केलं तर का नाही येणार ग्राहक तुमच्याकडे? हा एक कंपनी ती याला, ह्यांचे प्रोडक्ट काय, मगाशी मी बोलत होतो ना, व्हॅक्यूम ड्राईड पदार्थ आहेत. काही ज्या गोष्टी त्यांच्या शेतात बनत आहेत ते त्यांनी व्हॅक्यूम ड्राईन केल्यात. आणि व्हॅक्यूम ड्राईन करताना तुम्ही कुठलाही प्रोडक्ट बनवा, पण तुम्हाला पुढे काय करायचं आहे, त्याचं प्रेझेंटेशन कसं करायचं आहे, तुम्ही मार्केटिंग कसं करता, तुम्ही त्याची ॲडव्हर्टिजमेंट कशी करता, ते ना तुम्ही त्यातला एक एक हे बघा, त्याची ॲडव्हर्टिजमेंट कशी आहे, डिजिटल ॲडव्हर्टिजमेंट कसं आहे, व्हिडिओ ॲडव्हर्टिजमेंट कशी आहे, ह्याच तर गोष्टी शिकायच्यात आपल्याला. खूप संधी आहेत, भयंकर संधी आहेत शेती क्षेत्रामध्ये बघायला गेलं तर. पॅकेजिंग बघा तुम्ही किती अट्रॅक्टिव्ह आहे, प्रेझेंटेशन्स तुम्ही बनवता काय ह्याच्यापेक्षा तुम्ही ते बनवून लोकांपुढे सादर कसं करता हे खूप महत्त्वाचं आहे. हा एक इम्पॉर्टंट गोष्ट आहे. तुम्ही बघा हा काय बोलतोय ते.
हाय, आपके बारे में थोड़ा बताइए आपको. हाँ.
Yeah, I am agriculture engineer Mohammed Ismail. This is Binford Smart Planter Machines. You can do germinations here. 85 plants you can germinate. After the germination, then you can transfer from here to here. 72 plants we can grow in the machines. There is totally automatic system. Inside there's the machines which carry the solutions and water to the all the trays. You can control the light, you can control the timer system, you can control the irrigation system according to your convenience.
So you are supplying these micronutrients also?
Yeah, we are supplying for first 6 months free nutrients, micro and both macronutrients.
Okay.
We are supplying, we are giving with the machines first 6 month free seeds. But plants you have to buy from us.
Okay. Okay. So what would be the cost in UAE?
It will be costing 4,200 dirhams.
And what about in India?
In India, you can convert into your currency 1 lakh rupees.
Okay, but same price. Okay.
Yeah. It has 40 little tanks inside the water.
So, okay. So after how many days we need to refill it?
Once in a month.
Once in a month we need to top up the water.
Yeah, once in a month we have to clean the environment, we have to clean and refill it with the solutions.
Okay. So what are the plants we can grow in this?
All kind of leafy vegetables, which include Lolo Rosso, oca leaf, butter lettuce, this is oca leaf, and this is kale, mint, basil, many types of herbs.
So what is the weight of the machine total?
30 kg.
30 kg total.
30 kg, yes.
So is there any warranty or something like that?
5-year warranty for the whole unit, for the parts, sorry.
Hmm.
For whole unit, it's 1 year warranty, which includes earthquake, like natural things is not included.
Okay.
Motor is also not included in the warranty.
Okay. So how to contact with you if anybody wants to buy this?
You can contact us through, we have our website, Binfold.
On your
You can search on YouTube. Just you can find the contact number, everything. We have office in Dubai, Silicon Oasis, Sunteck Tower 601.
Okay. So okay.
तर बघा, हे आहे Future, ते येणार आहे.
Thank you.
काही एक्झिबिशन्समध्ये प्रेझेंटेशन्स होती, लेक्चर टॉक होते, ते बघितले, ऐकले. त्याच्यानंतर पुन्हा काही फोटो शेअर करतो आहे आपल्या इंडियातले, जसं गोविंद जो ब्रँड आहे आपला दुधाचा महाराष्ट्रातला, तो अभिमानाने तिथं बघायला भेटला. बाकीचे काही दुसऱ्या कंट्रीमधले पण लोकं होते, त्यांच्याशी बरेच फोटो डिस्कशन झाली माझी. हे सगळं तुमच्यासमोर आणण्याचा माझा एकच उद्देश होता की आंतरराष्ट्रीय स्तरावरती आपल्याला मार्केट शोधणं गरजेचं आहे. मार्केट आहे, त्याला तुम्ही तिथंपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला ही अशी जी प्रदर्शन असतील आंतरराष्ट्रीय स्तरावरती, देशपातळीवरची, ती तुम्ही एकदा अटेंड केली पाहिजे. म्हणजे तुम्हाला कळेल की मार्केटमध्ये काय ट्रेंड चालले आहेत. दुबईसारखे आपल्याला we R lucky की आपल्याला dubai जवळ आहे, 2-2.5 तासांचा फक्त फ्लाईट्स आहे. तुम्ही एकटे नाही येऊ शकत तर तुम्ही एक ग्रुप या, बघा आणि तुम्हाला कळेल मार्केटमध्ये काय चालले आणि फ्युचरमध्ये काय काय ट्रेंड्स येत आहेत. आता याच्यानंतर पुढे agriculture मधले जे इक्विपमेंट्स आहेत, साहित्य आहेत, त्याच्यावरती एक मोठं प्रदर्शन होणार आहे. वर्ल्डचं सगळ्यात मोठं फूडचं एक एक्झिबिशन होणार आहे अबुधाबीमध्ये एकदा 1-2 महिन्यात, त्याच्यावरती लक्ष असू द्या. या, बघा, शिका. ठीक आहे. तर I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. मी माझ्या परीनं प्रथमच हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा. आणि असेच जर तुम्हाला काही कमेंट्स असतील आणि काही विचारायचं असेल किंवा काही सुझाव असतील तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगू शकता. आवडल्यास व्हिडिओ शेअर करा, लाईक करा. ठीक आहे. जास्तीत जास्त माहिती मी वैयक्तिक घेतो आहे आणि तुम्हालाही ती पोहोचवण्याचा माझा प्रयत्न असेल. धन्यवाद.